प्रियानो, एकतीस ऑक्टोबरला हॅलोवीन हा सण साजरा केला जातो आणि एक नोव्हेंबरला ज्याला म्हटलं जातं ऑल सेंट डे हा सण साजरा केला जातो. आणि त्याच्यानंतर जो सण आहे सेकंड नोव्हेंबर, दोन नोव्हेंबर, आणि त्या सण असतो All Souls Day. आणि पुष्कळ चर्चेस हा सण पाळतात दोन नोव्हेंबर. आता मला माहिती की भारतामध्ये हॅलोवीन एवढे पाळत नाही, पण काही लोक पाळतात. पण हा जो दोन नोव्हेंबरचा जो सण असतो, मृतांचा दिवस, पुष्कळ लोक जे आहेत जातात कबरीला, क कबरीकडे जातात, तिथं ते फुल आणि तिथे ते प्रार्थना करतात. तर प्रियानो, आज आपण बघणार आहोत की हे पवित्र शास्त्राच्या अनुसार आहे की नाही, हॅलोवीन पवित्र शास्त्राच्या अनुसार आहे की नाही, All Souls Day पवित्र शास्त्राच्या अनुसार आहे की नाही. कारण प्रियानो, हे लक्षात ठेवा की हॅलोवीन आणि त्यानंतरचा दिवस असतो तो ऑल सेंट डे, त्यानंतरचा दिवस असतो All Souls Day, हे का एक एका पा पाठीमागे येतात? कारण ह्या बाकी दोघांचं जे फाउंडेशन जे आहे ते हॅलोवीनपासून घेतलेलं आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. म्हणून हे सगळं जे आहेत हे सगळे सण इंटरकनेक्टेड आहेत. म्हणून ते एकतीस ऑक्टोबर हॅलोवीन, एक नोव्हेंबरला येतं All Saint Day, number two second नोव्हेंबरला येतं All Souls Day. प्रियानो, खूप आवश्यक आहे की जेव्हा आपण ह्या सगळ्या गोष्टी आपण पाळतो, इंडियामध्ये पण पुष्कळ लोक हॅलोवीन सण साजरा करतात, हे पाळतो, त्यामागील उद्देश हा जाणून घेणं खूप आवश्यक आहे. चांगले आत्मे त्या संध्याकाळच्या रात्री प्रियजनांना भेट देतात, म्हणून तुम्हाला माहिती आहे आपण All Souls Day पाळतो. पुष्कळ लोक दुसऱ्या सेकंड नोव्हेंबरला कबरीमध्ये जातात. आता त्यांना ह्याचा उद्देश माहीत नसेल, इतिहास माहीत नसेल, पण ते पाळतात. पण त्याचा इतिहास हा आहे की चांगले आत्मे प्रियजनांना भेट देतात, पण वाईट आत्मे लोकांना त्रास देऊ शकतात. म्हणून जे आहेत ते लोक वेशभूषा, मुखवटे आणि आग वापरून स्वतःचे संरक्षण करतात. म्हणून तुम्ही बघा की लोक जे आहेत ते सैतानासारख्या वेशभूषा घालतात, असे मुखवटा घालतात. का घालतात?
की त्यांचा विश्वास आहे की असे वाईट आत्मे आहेत ते येतील आणि आपल्याला ते आपल्याला त्रास देतील, मग त्यांना भीती घालण्यासाठी हे घालतात. तर प्रियानो, हा विश्वास आहे यामागीलचा की चांगले आत्मे लोकांना भेटायला येतात, आपल्या प्रियजनांना भेटायला येतात आणि म्हणून लोक त्या आशेने जे आहे ते सेकंड नोव्हेंबर हा सण पाळतात, All Souls Day. आता जसं तुम्हाला मी सांगितलं की सेकंड नोव्हेंबर लोक जे आहेत हा सण पाळतात, पुष्कळ लोक पाळतात, कॅथलिक चर्च, प्रोटेस्टंट चर्चेस. पण आता त्यामागील भावना काय होती, त्यामागील विश्वास काय होता? त्यामागील हा विश्वास होता की प्रियजनांचा आत्मा त्यांना भेटायला येईल. पण आता जे करतात त्यांना माहिती असेल किंवा नसेल माहिती, पण असं कधी होत नाही की आत्मे येऊन तुम्हाला भेटतात. इब्री लोकांस नऊ सत्तावीसमध्ये काय म्हटलंय, मनुष्य एकदाच मरेल आणि त्यानंतर त्याला न्यायाचा सामना करावा लागेल. मरेल आणि त्यानंतर न्याय. म्हणजे याचा अर्थ असा होता की आत्मे पृथ्वीवर येत नाहीत, आत्मे एकटे असे पृथ्वीवर येऊ शकत नाहीत. म्हणून ख्रिस्ती लोक त्यांच्या प्रिय मृत्यू आत्म्यांना आठवू शकतात, पण त्याचे संपर्क साधण्याचा प्रयत्न करू नये, त्यांच्या आत्म्यासाठी प्रार्थना करू नये, त्यांचे संपर्क साधण्याचा प्रयत्न करू नये. अर्थात आठवणी येतात, पण हा सण पाळण्याचा हा उद्देश आहे हे जाणून घेणं आवश्यक आहे. म्हणून एकतीस ऑक्टोबरला हॅलोवीन, फर्स्ट ऑक्टोबरला All Souls All Saint Day, second नोव्हेंबरला ऑल सेंट डे का येतो? कारण एक नोव्हेंबरला हा जो सण जे तुम्हाला मी सांगितलेला आहे तो म्हणजे सॅमहीन, त्याचं नाव नंतर केलं हॅलोवीन. आता प्रिय एक लक्षात ठेवला पाहिजे की पुष्कळ लोक जातात, त्यांचा हेतू चांगला असेल, पण तुम्हाला हा विश्वास पाहिजे की ते मेलेले नाही आहेत. जसं लोक म्हणतात हा मृतांचा दिवस आहे, पण असा मृतांचा दिवस हे चुकीचं, हे म्हणणं चुकीचं आहे, कारण ते आपल्यापेक्षा जिवंत आहेत. कारण स्वर्गामध्ये कुठलेही आजार नसतात, कुठलंही टेन्शन नसतं, कुठलंही डिप्रेशन नसतं. म्हणजे ते आपल्यापेक्षा आनंदी व व जी जीवित आहेत. म्हणजे मृत्यांचा दिवस वगैरे हे सर्व चुकीचं आहे, ते मेलेले नाहीत, हे लक्षात ठेवणं खूप आवश्यक आहे. आता प्रियानो, कुठून ही कल्पना आली की मृतांसाठी प्रार्थना करायची? ही कल्पना आली कुठून?
कारण पुष्कळ चर्चेस ते करतात. ही कल्पना आली कॅथलिक चर्चमधून. आता जसं मी सांगितलं की प्रोटेस्टंट चर्चेस हे कॅथलिक चर्चमधून आले. काय गोष्टी त्यांनी सोडल्या पण काय गोष्टी सोडल्या नाहीत. आता कॅथलिक बायबलमध्ये एक पुस्तक आहे ज्याला म्हटलं जातं मकब्बी. त्याचं वचन आपण वाचूया. दोन मकब्बी बारा अध्याय सेहेचाळीस वचन. मृतांसाठी प्रार्थना करणं हे एक पवित्र आणि शुभ विचार आहे, जेणेकरून ते पापापासून मुक्त होतील. प्रियानो, हे बायबलच्या विरुद्ध आहे आणि म्हणून हे पुस्तक बायबलमध्ये नाही आहे. कारण इथे लक्षात ठेवा, फक्त येशू ख्रिस्ताच्या रक्ताद्वारे आपल्या पापाची क्षमा होती. जेव्हा आपण ह्या पृथ्वीवर जिवंत असतो, जेव्हा ह्या पृथ्वीवर आपण जातो, आपला आत्मा जो आहे, शरीर इथंच राहतं, पण आत्मा दोन ठिकाणी जाऊ शकतो. एक आहे स्वर्ग, एक आहे नरक. आणि नरकात गेल्यावर कोणीही किती जणांनी जर प्रार्थना केली आपल्याला पापापासून मुक्त करण्यासाठी, तिथं ऐकली जाणार नाही. म्हणून जर तुम्हाला एकमेकांसाठी प्रार्थना करायची असेल, जर तुमच्या पापांची तुम्हाला क्षमा व्हायची असेल, तर ह्या पृथ्वीवर पापांची क्षमा होणे खूप आवश्यक आहे. एकदा इथून जाईल की ते हजारो लोक प्रार्थना करतील तुमच्यासाठी, काही होणार नाही. तुम्ही पापापासून मुक्त होणार नाही आहे, कारण तुम्हाला या जगात संधी दिली गेली होती, तुम्ही ती संधी घेतली नाही आहे. आता दुसरे कितीही प्रार्थना करू द्या, काय होणार नाही. तर ही चुकीची कल्पना आहे जी चर्चेसमध्ये आलेली आहे आणि कुठून आले तू आम्हा तुम्ही आता तुम्हाला समजलं. तर प्रियानो, या सर्व ज्या प्रथा ज्या आहेत, Halloween, All Saint Day, Souls Day, या सर्व काय, ह्या सर्व बायबलच्या आधारे नाही आहे. मृत्यूंचा दिवस नाही, ते जिवंत आहेत, आपल्यापेक्षा ते जिवंत आहेत. पुष्कळ जिवंत लोक या पृथ्वीवर असं पण आतून ते मेलेले असतात. म्हणून आपण त्यांना रिलीज करणं खूप आव आपल्या हृदयातून रिलीज करणं खूप आवश्यक आहे. सतत विचार केला तर ते हानिकारक होऊ शकतं. जसं शाऊलानी सॅम्युअलला बोलवलं, कशाद्वारे बोलवलं? जादूटोणेद्वारे. आता तो जो आलेला होता तो का शॅम्युअलचा आत्मा होता का? नाही आहे, ते एक डेमॉनिक डिसेप्शन होतं. आणि प्रियानो, हे देवाला अजिबात आवडलं नाही आहे. सौलाने केलं हे हे देवाला अजिबात आवडलं नाही आहे.
प्रियानो, खूप आवश्यक आहे या गोष्टीपासून आपण दूर असणे खूप आवश्यक आहे. आपण प्रार्थना करूया. पिता परमेश्वर, धन्यवाद देतो यावेळेसाठी. ही सर्व प्रार्थना येशू ख्रिस्ताच्या नावाने करतो.